Good morning Raghav. Good morning sir. Raghav, तुझ्याबद्दल सांग. सर, मी बी कॉम पूर्ण केलं आहे आणि सी ए फायनलची तयारी करतोय.
तुम्ही इंटरव्ह्यूमध्ये अशा पद्धतीने बोललात तर तुमची निवड होणं कठीण आहे. जरा व्यवस्थित बसा, आत्मविश्वासानं बोला आणि काही महत्त्वाच्या गोष्टींकडे लक्ष द्या.
सर, मी आता बी कॉम पूर्ण केलं आहे. आता मी सी ए फायनलची तयारी करतोय.
तुम्ही अशा प्रकारे बोललात तर इंटरव्ह्यूअरला वाटेल की तुम्हाला स्वतःविषयी आत्मविश्वासच नाहीये.
सर, मी आता बी कॉम पूर्ण केलं आहे आणि सी ए फायनलची तयारी करतोय.
अगदी बरोबर. थोड्या खणखणीत आवाजात आणि आत्मविश्वासाने बोला.
सर, मी आता बी कॉम पूर्ण केलं आहे आणि सी ए फायनलची तयारी करतोय.
बोलताना नेहमी समोरच्या व्यक्तीच्या नजरेला नजर देऊन बोला. कधीही खाली किंवा इकडे तिकडे बघून बोलू नका.
सर, मी आता बी कॉम पूर्ण केलं आहे आणि सी ए फायनलची तयारी करतोय.
सरळ बसा. मान आणि पाठीचा कणा ताठ ठेवा. तुमच्या बसण्याच्या पद्धतीचा इंटरव्ह्यूअरवर चांगला किंवा वाईट परिणाम होऊ शकतो.
सर, मी आता बी कॉम पूर्ण केलं आहे आणि सी ए फायनलची तयारी करतोय.
ऐका,
राघव, तू सध्या शिकतोयस, मग तुला अकाउंटंटची. सर, मला आता अकाउंटंटची नोकरी यासाठी करायची आहे कारण.
इंटरव्ह्यूअरचा प्रश्न आधी नीट ऐकून घ्या. प्रश्न संपायच्या आधीच उत्तर देण्याची घाई करू नका. तसं करणं अयोग्य आहे.
राघव, तू सध्या शिकतोयस, मग तुला अकाउंटंटची नोकरी का करायची आहे? सर, मी जे शिकतोय त्याचा मला प्रत्यक्षात वापर करून बघायचा आहे आणि अकाउंटंटचं काम कसं असतं ते शिकायचं आहे.
अगदी बरोबर. प्रश्न संपायची वाट बघा आणि मग उत्तर द्या. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमचा इंटरव्ह्यू नक्कीच चांगला होईल.